नमस्कार मैत्रिणींनो, मी आले आहे मुंबईचा राजाचं दर्शन घ्यायला, गणेश गल्लीतला लालबागला. तर चला, व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. आणि कोण कोण आलेलं गणेश गल्लीत ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तुमचं दर्शन कसं झालं ते पण सांगा कमेंटमध्ये.
बाई, लालबाग किती सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता गर्दी लालबागच्या राजाची. तुला नाही घेणार अजिबात. तर आम्ही आलो होतो, आपण कुठे चाललोय सर्व? लालबागच्या राजाला. आणि आता आम्ही चाललो गणेश गल्लीमध्ये. तर चला सर्व.
तर आता मी चालले आहे गणेश गल्लीत. तर इथे बघू शकता किती गर्दी आहे, खूप लोक आहेत. आणि ही इकडून जाणारी लाईन मुखदर्शनासाठी लोक खूप लांबून लांबून येतात, त्याच्यामुळे खूप गर्दी.
तर आता आपण आलो आहोत गणेश गल्लीच्या मंदिरा गणपतीसाठी.
शनिवार होता तर मी गेली होती. <clears throat> मला गणेश गल्लीच्या राजाला जायचं होतं.
आहे गणेश गल्लीचा राजा.
तर चला आपण माझ्यासोबत तुम्हाला घेऊन. तर इथे ना कुर्तीच होत्या ह्या 250 रुपयाला, छान होत्या. पण मी जरा बघत होते, अस्तर पण होते आणि कुर्तीच पण होत्या, छान होत्या. मी काय घेतल्या नाही, पण मी बघत होती. तर हे गणेश गल्लीच्या राजाचा गेट आहे, इथून एंट्री आहे.
तर आपण आलो आहो मुंबईच्या राजाला. बाबू इकडे माओ. तर ह्या आमच्या मैत्रिणी सख्या, या दोघींचा पहिला फोटो काढते. ही हिला लय फोटोचा वेड आहे. ती तिकडे कायरा आहे. माझी एक मैत्रीण, मी, ही आणि हिला नको, ही एक आणि ही. आम्ही आलो आहोत गणेश गल्लीचा गणपती बघायला, राजा बघायला.
गणेश गल्लीचा राजा, मुंबईचा महागणपती.
तर या सर्वांनी, हा, तर हिला मी पण घेऊन आले. ही मला पहिली टाइम घेऊन आली, मी फर्स्ट टाइम आली.
तर अशा पद्धतीने आमचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.